GMC Nanded Government Medical College, Doctor Shankarrao Chavan Government Medical College आणि हॉस्पिटल नांदेड अंतर्गत विविध पदांसाठीची सरळसेवा भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. पाहू शकता, IBPSद्वारे हे परीक्षेचं आयोजन करण्यात आलं असून यासाठीची पाहू शकता परीक्षेची जी जाहिरात आहे ही अगोदर जाहीर करण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने या परीक्षेसाठीची जे उमेदवारांचं वेळापत्रक आहे हे परीक्षेचं वेळापत्रक हे अधिकृत संकेतस्थळावर जारी करण्यात आलेलं आहे. चेक केलं जाऊ शकतं. या पद्धतीने TCS मार्फत, सॉरी IBPS नसून TCS मार्फत ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. परीक्षेचं वेळापत्रक हे उपलब्ध झालेलं आहे. पाहू शकता, अधिकृत संकेतस्थळावर ही अपडेट देण्यात आली आहे. परीक्षा 25 जुलै 2025 पासून सुरू होत आहे. यामध्ये exam schedule for Government Medical College नांदेडसाठीचं भरती प्रक्रिया पाहू शकता. कोणत्या सत्रामध्ये कोणत्या पदासाठीचा पेपर आहे, कोणत्या शिफ्टमध्ये आहे, या संदर्भातली अपडेट माहिती उपलब्ध झाली आहे. 25 जुलै 2025मध्ये पाहू शकता, पहिल्या शिफ्टमध्ये एक्सरे सर्वंट या पदासाठीचा पेपर आहे, दुसऱ्या शिफ्टमध्ये वॉचमनसाठीचा, तिसऱ्या शिफ्टमध्ये तिसऱ्या सत्रामध्ये ऑपरेशन थिएटर सर्वंटसाठीचा पेपर असणार आहे. यानंतर 26 जुलै 2025 रोजी तीन शिफ्टमध्ये, पहिल्या शिफ्टमध्ये कुक पदासाठी, दुसऱ्या शिफ्टमध्ये बार्बर या पदासाठीचा, तिसऱ्या शिफ्टमध्ये क्लीनर या पदासाठीचा असणार आहे. त्यानंतर पाहू शकता, 27 जुलै 2025 रोजी तिसरा दिवस तीन शिफ्टमध्ये, पहिल्या शिफ्टमध्ये कॅज्युअल्टी सर्वंट, दुसऱ्या शिफ्टमध्ये असेल कुक आणि असिस्टंटसाठीचा आहे. यानंतर नर्सिंग असिस्टंट आणि मेल सर्वंट या पदासाठीचा हा पेपर असणार आहे. त्यानंतर पाहू शकता, 28 जुलै 2025 पहिल्या तीन सत्रांमध्ये, पहिल्या सत्रामध्ये माळी, दुसऱ्या सत्रामध्ये डिस्पेन्सरी सर्वंट आणि तिसऱ्या सत्रामध्ये टेबल बॉय या पदासाठीचा पेपर. यानंतर 29 जुलै 2025 रोजी तीन सत्र तीन शिफ्टमध्ये, पहिल्या शिफ्टमध्ये मास सर्वंट, पाहू शकता पहिल्या शिफ्टमध्ये मास सर्वंट आहे. यानंतरनं दुसरा जी शिफ्ट आहे पुढची, या पुढच्या शिफ्टमध्ये लॅबोरेटरी असिस्टंट सेकंड शिफ्टमध्ये असणार आहे. त्याच्यानंतर मेस सर्वंट झाला, लॅबोरेटरी सर्वंट, त्याच्यानंतर लॅबोरेटरी अटेंडंट आणि शिफ्ट 3मध्ये धोबी या पदासाठी ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. त्यानंतर पाहू शकता पुढची जी आहे 30 जुलै 2025 रोजी तीन शिफ्ट, पहिल्या शिफ्टमध्ये पिऊन, दुसऱ्या शिफ्टमध्ये सुद्धा पिऊन असेल, दुसऱ्या शिफ्टमध्ये पुन्हा एकदा स्ट्रेच बेअरसाठी, लॅबोरेटरी असिस्टंट अटेंडंट या पदासाठी तिसऱ्या शिफ्टमध्ये पेपर असेल. त्यानंतर पुढचा दिवस 31 जुलै 2025 पहिल्या शिफ्टमध्ये आया आणि टेलर या पदासाठी, त्याच्यानंतर पाहू शकता या पद्धतीने एकच शिफ्ट असणार आहे 31 जुलैला. अशा एकूण 19 सत्रांमध्ये हे पेपर जे आहे परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. TCS मार्फत परीक्षा घेण्यात येत असून पाहू शकता या संदर्भातली जाहिरात तुम्ही अगोदर चेक केली असेल तर परीक्षेची काठिण्य पातळी, परीक्षेचा पॅटर्न या संदर्भात सगळी माहिती अधिकृत संकेतस्थळावर देण्यात आली आहे, चेक केली जाऊ शकते. पूर्ण डिटेलमध्ये जाहिरात तुम्ही या अगोदर चेक केली असेल. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नांदेड अंतर्गत सरळसेवा भरती प्रक्रिया अंतर्गत या परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. परीक्षेच्या 7 दिवस अगोदर परीक्षेचं जे हॉल तिकीट आहे हे अधिकृत संकेतस्थळावरून डाउनलोड केले जाऊ शकतं. या ठिकाणी ही लिंक जी आहे ही उपलब्ध होईल परीक्षेच्या 7 दिवस अगोदर. म्हणजे पाहू शकता या येत्या 2 ते 3 दिवसामध्ये परीक्षेचं हॉल तिकीट जे आहे प्रवेशपत्र हे उपलब्ध होणार आहे आणि हे डाउनलोड केलं जाऊ शकतं. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.